भाऊ, व्हिडिओ बघताना कृपया करून हेडफोन घालावा. वाघचा व्हिडिओ आहे, साधं सुद्धा माणसाचा नाही. तुम्ही समजून याचाल नाही का, पब्लिक व्हिडिओ आहे, फॅमिली व्हिडिओ असला पॅटर्न नाही आपला व्हिडिओ म्हणजे कवटी. Hello guys, welcome to another blog. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉग ह्याच्या आईची गांड्या फोर व्हीलरच्या. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये. आणि आपण चाललोय पुणे स्टेशनवरून आलोय. अरे दादा, कुठे चालला मला घेऊन? कडेला दाबलाय आणि मला कडेला किती इंच. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. दाबला की नाही? दाखवलं की नाही? लाईव्ह दाखवलं. दाबला त्याने मला. तसा नाही दाबला, गाडीने दाबलाय. थोडं वर्ष झाले पुण्यात राहतोय. किती वर्ष म्हणजे बचपन गेलं माझं, लहानपण गेलं, पण याच्यात पुण्यातच हारलोय. काय पुणे स्टेशनला गेलो, रस्त्यात गावाला मला कुठल्या बोळात घातली काय माहिती, कुठून आलो. ए सिग्नल सुटलाय, पोलीस राहायची म्हणजे नाही केलं. माझा व्हिडिओ काढतो, मला धरून नेतील, बरोबर आहे का नाही? आवाज येत असेल थोडं क्लिअर करून टाकू आपण आवाज नंतर. झालं तर नशीब, नाही तर नाही. आलोय आपण. मी कुठं आता शपथ मला नाही माहिती, पण मला असं वाटतंय सारसबागच्या रस्त्याला आलोय. बरोबर आलोय, बरोबर आलो. काय विषय नाही. तुम्ही माणसाला वाघ पुण्यात राहतो आणि पुणे राहतो, काय विषय नाही. पुणे वाघ तर जातं जंगलात थोडा हारतो, परत तो कुप्याकडेच येतो, बरोबर आहे का नाही? आज एखादी व्हिडिओ नाही बनवले अजून मी लोन विनची, कारण की आज यांच्यात खालून जाऊ ते वरून जाऊ, खालून जायला लागणार आहे. या हे लोक बहिणच देत मला जातात ते कडेला आणि एखाद्या घासता विसता की माझ्यावरच उडतील. परत वाघाला दाखवायला लागल वाघ कोणी. पण वाघावर आधीच कर्ज आहे, पैसे विषय फेडता यायचं नाही आणि वाघ त्या पैसे देणार पण नाही, बरोबर आहे का नाही? हा दिला का आव्हान त्यांनी? व्हिडिओ बघून यायची गांड यांचे. हो, एखादं कसता जाईन सांगितली आई जावडे बॅटरीवरचे गाड्या आहेत ना इलेक्ट्रिक, ह्यांच्या आईची गांड या गाड्यांच्या. आई घरी कडून असली सुंगटीने दादा ना, आई घरी कळत पण नाही कोण गेले. आई घरी पडता पडता राहिलेलो येताना मी तर पडलो असतो ना. आई घरी खोटं नाही म्हणत, गाडीला खर्च करायला गांडीत दम नव्हता माझ्या. एकतर त्याला हाणायला लागला असता, त्याच्याकडून पैसे घ्यायला लागले असते मला. पण काय करू? आई बघा केवढा आवाज येतोय. त्याला हाणून त्याच्याकडून पैसे घ्यायला लागले असते मला. तरी वाघ खर्च करायला एवढा वाघकडे पैसे नाही आणि वाघ केवढा काळा येतोय. आई बघा डांबर दिसतोय. धावान देते ह्याच्या आईला धावा कोणी तरी रस्त्याला. ते शिवाय दिल्यात मी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ इंस्टावाले हे व्हिडिओ युट्यूबवाले व्हिडिओ उडवतात किंवा मी पुणे धरून येतील मला. सारसबाग दाखवू का लावड्यांनो? पुण्यात राहून सारसबाग बघितला नाही, माझ्या मोबाईलमध्ये बघायचं आहे. थांब जरा, थांबा जरा, थांबा जरा, पोलीस आहे. नाही कसला व्ह्यू येतोय, क्वालिटीवाला विषय हा. कसे आहेत भाई, कसला खाऊन दिसतं ते काका, एकदम नाद करून टाकला. इथून चालतंय, इथून गेलं की पोलीस असतात, तुम्ही पण सावध राहा. इथून गेलं की डायरेक्ट 10-12 पोलीस असतात. इकडून जायचं थोडं शॉर्टकट आहे, तुम्हाला शॉर्टकटच दाखवतो डायरेक्ट. आता शॉर्टकटच्या नादात म्हणजे पण गाणं म्हणलं की गाणं कॉपीराईट पडेल.
रोडिंग दाखवायला लागती लोकांना. भाऊचा ब्लॉग बघायचं होतं, रोहित भाऊचा ब्लॉग बघायचं होतं. हा ब्लॉग बघायचं होतं ना, बघा आता. भाऊ व्हिडिओ बघताना कृपया करून हेडफोन घालावा. वाघचं व्हिडिओ आहे, साधं सुद्धा माणसाचा नाही, तुम्ही समजून याचाल नाही का. पब्लिक व्हिडिओ आहे, फॅमिली व्हिडिओ असला पॅटर्न नाही. आपला व्हिडिओ म्हणजे खाऊची विषय आणि कोणाला आवडत असेल तर त्यांनीच बघावं, कारण की मला लय जण ज्ञान देतात की भाऊ तुझे शिव्या देतो तुझे व्हिडिओतले हे असं. अरे माझे ते फिलिंग आहेत. आणि तुम्ही बायल्यागत बायला तुम्ही पण शिव्या देता, पण तुम्ही ते दाखवत नाही, बायल्यागतलं पण ठेवता. आपण तसा विषयच नाही ना करत, आपण डायरेक्ट देतो भाऊ. आहे ते आहे. तुला एक दिवस पोलीस धरून येणार, तुझं हेच होणार तेच होणार. अरे माझ्या वाईटावरच बसा तुम्ही. हा चांगलं होईल, भाऊला सपोर्ट करा, फॉलोअर्स करा, 100K करा, 50K, 100K, 1 million पर्यंत न्या भाऊला, फेमस करा, पैसे चालू होऊन द्या. वाघ टू व्हीलरवर फिरतोय, कधी फॉर्च्युनर मध्ये फिरत, असा सपोर्ट करा. आहे का नाही, तुला पोलिसात नेतील, तुला वाईटच होईल, तू शिव्यात देतो, तुझ्या घरात आई बहीण नाही का? अरे सगळ्यांच्या घरात आई बहिणी असतात, पण हा जस काय असलं साजूक तुपातले वाटतात, जसं काय तुम्ही शिव्यात देत नाही. अरे मला ते हसायचे जे बोलतात ना, अरे बाप, मला म्हणतात तुम्ही व्हिडिओ चांगले ना, आणि त्यांची आयडी जाऊन बघितले असले बायल्यागत खच्ची पिच्ची व्हिडिओ बनवता. अरे त्यापेक्षा माझे व्हिडिओ चांगले आहेत, रियालिटी तरी बोलतो, खरं बोलतो. जे हॉर्न देतात घाण तोंडात नशीब आहे माझ्या, पण काय म्हणू आता, काय सांगणार सांगा. आपण तर हॉर्न वाजवत पण नाही बघा, एका हाताने गाडी हॉर्न वाजवत पण नाही. तुझी मटाळ पाहून ज्वानी माझ्या काळजात होतंय पाणी. इथे एक आजी आहे ना का, लांजेकर पुलावरून जाताना का, हे कुठलं हे रस्त्याचं नाव नाही माहिती मला, इथून जाताना का एक आजी इथून निंबू सरबत, अरे बाप असला नाद असता ना, नाही रे भाई नाद करून टाकलं. असती निंबू पाणी दिलं होतं ना आजीने एकदा, आम्ही चाललो होतो भाऊ आहे आणि मी, अरे भाऊ असलं क्वालिटी विषय दिला होता ना, इंचच जिंदगीत कधी प्यालाच नव्हता मी, पण प्याला असताना लोक बघतात ते सगळ्यांना वाटतं लोक लॉज नाही वाटत का रे, मला लॉज वाटती, मला लय शरम येते, पण पहिल्यांदा मी म्हणलं ट्राय करावं डायरेक्ट. आज माझा मूड आहे, मी बोलतोय तेवढं, एवढ्या लोकांना शिव्या दिल्यात मी रस्त्यात आज ट्रॅफिक वरून, मग म्हणलं आज व्हिडिओ होऊन जाऊन द्या, तो तडकता वारकता व्हिडिओ येईन आज. अरे बाबा पण बाबा म्हणते, काका पण बघून गेला ब्लॉग मध्ये, बा काका बघत असतील माझा ब्लॉग तर त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करावं. बोबडं बोलतो ना मी थोडं, मेसेज मध्ये पण बघितलंय मी कमेंट मध्ये, म्हणतात ए बोबडे बिबडे, अरे भाई बोला रे बोला, तुमचे दिवस आहे आता, नाही पण दिवस येतील, ते पण एक दिवस फुल पैसे कमावणार.
ए माझ्या मद्दाळ पाहून काय रे, बॅनर का फाडून आता ते? फार बॅनर लावतात आणि बॅनर झाल्यावर लावतात तर पूर्ण मनाने लावतात. आणि भविष्यात जसं काही कार्यक्रम होतं, कार्यक्रम जेव्हा पूर्ण होतं डायरेक्ट बॅनरचा भोसाडा होतात, असता फाडतात टराटर टराटर. मग आता आठवत नाही माझा बॅनर कधी लागलाय. लागलाय लागलाय एकदा लागला लहानपणी जेव्हा मी 12वीत होतो, बरोबर आहे. तर पण गणपतीचा लावला होता, विषय क्लोज. गर्दी. हा एरिया आहे ना, या एरियातले पोरी आहेत मान्य आहे मला, पण या एरियात आलेले नाव घाण होतं. एखाद्याला दिसतो की बहिणीच्या तेवढी इज्जत काढतात, तेवढी इज्जत काढतात, मला तू पण यायला लागला का म्हणतात. हा डायरेक्ट ह्याच्या करून टाकतात. आणि फुल ना दिसो एकदा तू इथं जर आपण एकदा घावलो जिंदगी भर डायरेक्ट ठप्पा लागला. अरे जिंदगी भरचा ठप्पा लागला. नाव तर एवढं घाण होतं, काय बोलू नाही शकत आपण, एवढं घाण होतं नाव. अरे भाई, भाईनी माझ्या अंगावर घातलेली इर्टिगा होती, घातली इज्जतीत, पण फटाके तेवढ्या जोरात दिले असते. मग त्याला वाईसच दिसता नाही का तुम्हाला? दिसत असं जिम फिमला जातो का आपण, ठसवतो लोकांना पाहिलं का? आपण आपल्या एरिया नाही ठासून दाखवलं असतं, चला आपल्या एरियात तुम्हाला लोक ठसून दाखवतो कसं असतं. आपल्या एरिया नाही चालू, आपल्या एरिया होऊन द्या वारजे ब्रिजच्या पलीकडं तुला हवा करून टाकू आपण. कसला मॅच आहे? मिशोचा मॅच आहे. भेंचोत मिशोवरून तर जिंदगीत काही मागवलं पण नाही मी. काही ड्रेसा मागवू मला घालाय. अरे वा, तोडलं काय इथलं सगळं, टकलं गेलं इकडं, पण रस्ता गेलाय मोठा. बरं झालं सरकारने पहिल्यांदा जिंदगीत चांगलं काम केलेलं आहे इथं, रस्ता मोठा केलाय. व्हिडिओमध्ये मी एवढ्या लोकांचं नाव घेतो, एवढ्या लोकांचं बोलतो, एरियाचं नाव घेतो. मला एवढंच म्हणायचं आहे, जर चांगली सुधारणा व्हावी, समाजसेवक वाघ होणार आहे आता, नेता होणार आहे वाघ. यांनी गाडी घातली. राम दादा दम घे, दम घे. फटाके होते याला, पण आता वाचलो थोडक्यात थोडक्यात दुखलं पाहिजे. मला माहिती नव्हतं अजून ब्लॉगर आहे आपण. माझ्या रूपाची पाहून ज्वानी, माझ्या मधाचं होतंय पाणी. अरे वरडतं ते एकदम ओके मध्ये, त्यांना माहिती नाही अजून, वाघला नाही ओळखत वाटतं अजूनही. वन साईड चालतो खडकवासल्या साईडला. अरे खडकवासला नाही, आमचं उत्तमनगर गाव आहे, उत्तमनगर कोपरे गाव.
वाघाचे आले नाव आहे. अरे माझ्या रूपाचं होतंय पाणी. बघितलं आवा करतात हे फुल झोपडी, फुल झोपडी विषय, फुल हवा करतात हे रांग रंग वाकडीन तिकडीन फिकडी यांच्या, त्यामुळे नाव गाणं इथलं. हा पोरींना बघा हे झोपडीतले येतात आणि इथं येऊन असं माधुर जगात करतात की नाही का, जसं काय येतात ऍक्टिव्हवरती गती का येणार ऍक्टिव्हवरती गती गाणी भैंच्यात मास्तर असं दाखवणार जसं काय भैंच्यात फॉर्च्युनर मध्ये आलेत. बरोबर आहे का नाही? तर जागा भेटली पाहिजे. जर कोणी तर राहत असेल एखादी तर टाका दुकान विकान भेंचोत चालतं इथं दुकान, खायचं प्यायचं चालेल तेवढं खर्चाय विरचाय पैसे होते करता. तुम्ही पण बिझनेसमॅन असाल, दुकानदार असाल, याच्या त्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा काहीतरी करावा माझ्याशी म्हणा प्रार्थना आहे. कसला चढला वाघ बेंच डोंगर चढल्या का माझे मदळ पाहून ज्वानी, अरे विमानात पडतय पाणी. विमानगत गाडी होते म्हणून गाणं निघालं. अरे भाई आतला फिटिंग मध्ये मला बघून अजून ताणला याने. तब्येत होती त्याची, चांगली तब्येत होती, पण एखाद्याला बघून बॉडी बिडी ताणणं हे बॉचत पांगळ्या करू ना नको. दादाची पकडला होता आपल्याला आता बोलता बोलता दादाला मुका दिला असता मग मी. अरे मदळ पाहून ज्वानी, नारा ना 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 नानी नारा नारा ना ना ना. बोलत राहा, बोलत राहा, ब्लॉग मध्ये बोलत राहा. समोरचा मी काढलो ब्लॉग, पण बोलल्याला ऐकणार कसं तुम्ही? पोरी तेवढे खवटी बघतात ते मला वेळचो जसं काय का सलमान खान फेल. कपडे येतो हे वरचं हे दुकान आहे, काय नाव दुकानाचं, ब्रँडेड जंक्शन नावाचं दुकान आहे भाऊ. एवढे नात कपडे आता टी शर्ट एवढे भारी लावतो, एवढे भारी लावतो, बघूनच मन फिदा होतं. पण आपल्याकडे पैसेच नाही. पैसे पाहिजे ना खरेदीसाठी, आपल्याला खरेदारीसाठी पैसे लागतात, आपल्याकडे पैसेच नाही. वाघ कर्जात आहे सध्या, नाही तर वाघान दाखवला असता राहणीमान कशाला म्हणतात. रोजच्या नवी कपडे इकडे थांबा थोडे दिवस, फक्त एकदा कर्ज नील होऊन द्या पुढच्या जन्मापर्यंत. नाही तर पुढच्या जन्मात दाखवलं वाघ कसा राहायचंय. नाद करून टाकलं, कर्ज बाजारी होणार वाघ, पण बहीणचं नाद करून टाकणार. आपला एरिया झाला चालू. हा इथं बेवड्यांचे गावाकवी चालू, याला म्हणतात नाद. होऊन द्या, होऊन द्या, फायट्यान फायटे होऊन दे. टाका निबार टाका, एकामेकावर टाका. अरे माझी मद्दाळ पाहून ज्वानी, माझ्या काळजात होतय पाणी. जिम फिम पण दिली सोडून हा, किती दिवस झाले जिम फिमला पण जाईना. पैसेच नाही रे, पैसे चुराना वाकड जाणार कसा? अरे रे कष्ट करतात राहू दे लोक, कष्ट बहीण एक मला का होत नाही कष्ट काय.